आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापुरात वावंढळ गावात घरोघरी पालखीचे आगमन, 66 वर्षानंतर देखील तोच शिमगा उत्सव. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. कोयना पुनर्वसनाच्या 66 वर्षानंतर देखील खालापुरातील कोयना जांभरुक वावंढळ या गावाने शिमगा सणाच्या रूढी परंपरा कायम जपल्या आहेत. सातारा जिल्ह्यातील कोयना प्रकल्पामुळे अनेक गावे विस्थापित झाली. रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सांगली, सोलापूर तर काही सातारा जिल्ह्यात राहिले. मात्र राहण्याचे ठिकाण बदलले असले तरी गाव देवावरील श्रद्धा मात्र कायम असल्याने वावंढळ येथे 66 वर्षानंतर शिमग्याला घरोघरी पालखी घेऊन जाण्याची प्रथा आजही कायम आहे. कोयना नदीच्या काठावर व सह्याद्रीच्या कुशीत जांभरुक हे गाव होते. अतिशय निसर्गरम्य वातावरण, मे महिन्यात देखील थंडगार वातावरण, वाघ, अस्वल, मोर यांच्या सानिध्यात राहणारी माणसे आज खालापूर तालुक्यातील वावंढळ या गावी स्वखर्चाने वसली आहेत. अद्यापही नागरी सुविधा, पर्यायी जमीन, नोकरी यापासून वंचित असली तरी आपली रूढी परंपरा जोपासण्याचे कार्य करत आहेत. 66 वर्षापूर्वी कैलासवासी जयसिंगराव तथा जे. आर. कदम यांनी कल्पक नजरेतून ही वसाहत साकारली आहे. 1958 साली आपले गाव, झाडे, जमीन सोडताना आपल्या मूळ गावाला शेवटचा नमस्कार करण्यास पूर्ण गाव सीमेवर जमला असता सह्याद्री जोरजोराने रडत होता. याचे साक्षीदार आजही जिवंत असून तो प्रसंग सांगताना अंगावर काटा उभा राहतो. पायवाटेने चालणे शक्य नव्हते. त्या ठिकाणाहून अखंड दगडी खांब वावंढळ या ठिकाणी आणून मंदिर उभे केले. या गावात जुन्या गावचा पाषाण मूर्ती आणल्यावर गाडी एका जागेवर येऊन बंद पडली. काही केल्या सुरू होईना. देवाला याच ठिकाणी वास्तव्य करायचे असेल अशी समजूत झाली आणि गाडीतून मूर्ती खाली घेतली आणि गाडी सुरू झाली आणि त्याच जागेवर मंदिर उभे राहिले. जुन्या गावात जी रूढी परंपरा होती ती आजही जोपासली जाते. पौर्णिमेच्या पहाटे भद्रेचा होम पेटवला जातो. गावातील लहान मुले, स्त्रिया सकाळीच मंदिरात येतात. होळीच्या सभोवताली सभोवताली पालखी नाचते. नंतर सानेवर बसते. गावातील प्रत्येक कुटुंबाकडून ओटी भरली जाते. त्यानंतर गाव बैठक होऊन वर्षभरातील जमा खर्च याचे वाचन केले जाते. न्यायनिवाडा बैठकीत होतो. 66 वर्षात कुठल्याच पोलीस ठाण्यात गावची तक्रार नाही किंवा कोणत्या ग्रामस्थ यांची तक्रार नाही. दिवसभर पालखी सानेवर बसून राहते. दुसऱ्या दिवशी सकाळी गावदेवीच्या भेटीला जाते. त्यानंतर ज्या ठिकाणी प्रथम पालखी विसावली त्या ठिकाणी जाते. पालखी बसली त्या ठिकाणी विसावा घेते. मारुती मंदिर, गुरुबाबा समाधी येथे जाऊन प्रथम मानकरी करीत चार मानकरी यांच्या घरी पूजा केली जाते. पुन्हा मंदिरात येऊन काही काळासाठी स्थानपन्न होते. मग गावातील प्रत्येक घरात जाऊन पूजा केली जाते, ओटी भरली जाते. असं साधारण 4 दिवस नित्यनियमन चालतो.
पंचमीला वार्षिक गोंधळ घालून पालखी सोहळा संपन्न होतो. विशेष म्हणजे पालखीबरोबर असणारे अनवाणी चालतात. निर्मळ ग्राम पुरस्कार प्राप्त गाव आहे. तरुण मंडळ पालखी नाचवत ते पाहण्यासाठी संपूर्ण गाव जमा असतो. पालखीबरोबर भजन केले जाते. आज गावात सुशिक्षित असून उच्च पदावर नोकरी व्यवसाय करतात. हीच कृपा आई जनाई, आई इंजाई हिची आहे, अशी प्रत्येकाची भावना आहे. त्यामुळे गावदेवीची पालखी शिमग्याला घरोघरी जाण्याची प्रथा आजही 66 वर्षानंतर कायम आहे.